सर्वांना नमस्कार. मित्र हो, आजारीच पडू नये आणि जर चुकून कधी आजारी पडलं तर त्याच्यातून लवकर बाहेर यावं, पुन्हा आजारी पडू नये, याच्यासाठी फक्त दहा गोष्टी कोणत्या करायला पाहिजेत आणि पाच गोष्टी कोणत्या नाही केल्या पाहिजेत हे आज मी महत्त्वाचं सांगणार आहे. आजारी पडू नये, कारण आजारी पडलं की त्या व्यक्तीला जो होणारा त्रास असतो तो तेव्हाच त्याला कळत असतो, किती त्रास असतो, कसल्या वेदना असतात. दुसरी गोष्ट, हॉस्पिटलचे दवाखान्याचे खेटे मारायचे, मग गरज पडली तर ॲडमिट व्हायचं, पैशाची सगळी म्हणजे आर्थिक सगळी अवस्था बिघडते, एवढा खर्च होतो, त्याच्या वेदना आणि याच्यातूनही काही वेळेला जीवाचा धोका सुद्धा होऊ शकतो. म्हणजे एवढे सगळे जर अनर्थ टाळायचे असतील तर आजारी न पडणं हे सगळ्यात चांगलं आहे. आणि त्याच्यासाठी कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत म्हणजे आजारी पडणारच नाही आणि पडलं तर लगेचच लवकर बरं होऊन जाईल. याच्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला शांत आणि गाढ झोप आली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कशासाठी? कारण याच्यामुळं तुमच्या शरीराची जी दिवसभर झीज झालेली असते, टेअर अँड वेअर ज्याला म्हणतात, तर ते झीज तर भरून येत असते. सगळ्या पेशी जे थकवा आलेला असतो अवयवांना, बॉडीला, हा थकवा पण निघून जातो. रिज्युनेट बॉडी होत असते, म्हणजे नवनिर्माण झाल्यासारखं होत असतं शरीराचं, प्रत्येक अवयवाचं, तुमची कार्यशक्ती, तुमची ऊर्जा हे सगळ्या प्रकारे मिळत असते. आणि त्याच्यासोबत एक महत्त्वाचा आणखी फायदा असतो, तो म्हणजे गाढ झोप आल्यानंतर तुमची मानसिकता चांगली राहते. तुमच्या शरीरातील जे हार्मोन्स असतात, जे सगळे चांगल्या प्रकारचे हार्मोन्स आहेत, ज्याला चार आपण हॅपी हार्मोन्स म्हणतो, हे सुद्धा चांगल्या प्रकारे स्राव होतात. आणि बाकीचे सुद्धा जे हार्मोन्स असतात, जे तुमच्या बॉडीचं सगळं संतुलन ठेवायचा प्रयत्न करत असतात, जर हे हार्मोन्स संतुलित राहिले तर बॉडीचं संतुलन होतं आणि हार्मोन्स जर बिघडले तर बॉडी असंतुलित होऊन जाते. म्हणजे तुमचे कुठलेही जे सगळे कार्य असतील शरीराचे, ते कार्य चांगले चालत नाही. म्हणून गाढ झोप येणं, शांत झोप येणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यासाठी काय केलं पाहिजे की फक्त एक पहिला नियम, साधा सोपा नियम, तो म्हणजे वेळेवर झोपणं आणि सकाळी वेळेवर उठणं. सकाळी थोडंसं लवकर उठणं तेव्हाच शक्य होतं जेव्हा तुम्ही संध्याकाळी सुद्धा थोडंसं लवकर झोपाल. एक दहाच्या आसपासचा टाईम आपण सांगतो, दहा साडेदहापर्यंत, जास्तीत जास्त अकरा वाजण्याच्या आतमध्ये झोपलं पाहिजे आणि सकाळी सहाच्या आसपास उठलं पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, हा नियम क्रमांक एक. आता नियम क्रमांक दोन आहे, खूप साधा वाटणारा, पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे. पाणी जर कमी पिलं अपुऱ्या प्रमाणात पाणी पिलं ना, आपल्याकडे ह्याची खूप संख्या आहे, लोकांच्या लक्षात येत नाही. कामाच्या धांदलीमध्ये, गडबडीमध्ये, कामाच्या नादामध्ये पाणी प्यायचं विसरतात. मग तुमचं किती पाणी होतंय हे बऱ्याच वेळा जणांना कळतच नाही. आपण विचारलं की तुम्ही किती पाणी पिता दिवसाचं, सांगू शकत नाही, कारण ते मोजून पिलेलं नसतं. पण त्याच्यासाठी एक नियम केला पाहिजे की सकाळी उठल्याबरोबर अगोदर दोन अडीच ग्लास काहीही करण्याच्या आधी अगोदर पाणी पिलं पाहिजे. जे काय तुमचा व्यायाम वगैरे करायचा त्याच्या आधी, आणि व्यायाम संपल्यानंतर पुन्हा एखादा ग्लास पाणी पिऊन नंतर प्रत्येक तासाला अर्धा एक ग्लास, अर्धा एक ग्लास, अर्धा अशा प्रकारानं पाणी दिवसभर पित राहिलं संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत, तर हे पाणी तुमचं चार लिटरच्या, साडेतीन चार लिटरच्या आसपास होतं आणि ते झालं पाहिजे. त्याच्या आत जर पाणी घातलं, कमी जर पडलं पाणी, तर मेंदूचं कार्य चांगलं चालत नाही. तुमच्या शरीरातील जे विषारी घटक असतात, जे टॉक्सिक प्रॉडक्ट्स असतात, ते बाहेर काढून टाकायला सुद्धा जमत नाही. कारण पाणी कमी पडलं तर मग आतड्याच्या हालचाली पण चांगल्या होत नाही. पोट गुब्ब राहणं, पोटात गॅसेस होणं, ॲसिडिटी होणं, पोट साफ न होणं, ह्या पण तक्रारी वाढण्याचं मुख्य कारण आपल्याकडच्या भागात आहे, ते म्हणजे पाणी कमी पडणं. म्हणून दुसरा जो नियम आहे तो पाणी पुरेशा प्रमाणामध्ये पिलं पाहिजे. तिसरा जो नियम आहे की आहाराबद्दलचा आहार हा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं वेळेवर घेतला पाहिजे. मेंटेन करायचा असेल तुमच्या वयाप्रमाणे, तुमच्या ह्याच्याप्रमाणे ॲडजस्ट झाल्याप्रमाणे, तर आम्ही तर सांगतो की शक्यतो तीन वेळेला थोडा थोडा आहार घ्या. सकाळी उठल्यानंतर लवकर नाश्ता, लवकर सकाळची न्याहारी किंवा ब्रेकफास्ट जो आहे तो आठ साडेआठ नऊ वाजता करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि चांगल्या प्रकारचा तो केला पाहिजे, ज्याच्यामध्ये प्रोटीन्स जास्त पाहिजे, द्विदल असणारी पाहिजे, त्याच्यामध्ये मोड आलेले काही कडधान्य पाहिजेत, तसंच पूर्ण आहार ज्याला म्हणतो तसं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कच्चे जे फळभाज्या असतात, पालेभाज्या असतात आणि फळं असतात यांचाही थोडासा समावेश पाहिजे. तसंच त्याच्यामध्ये प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिक जे म्हणतो आपण, ताक किंवा दही असे आंबवलेले पदार्थ यांचा समावेश असेल तर आतड्यांचं आरोग्य चांगलं राहायला एकदम मदत होते. म्हणजे हे जे घटक आहेत हे आहारामध्ये तुमच्या असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि वेळेवर सकाळचा आठ साडेआठ नऊ पर्यंत नाश्ता केला, दुपारचं थोडंसं जेवण तुम्ही दुपारी दोनच्या आसपास करा आणि संध्याकाळचं जेवण तुम्ही साडेआठ नऊच्या आसपास करा. आठच्या आसपास केलं तरी चालतं. फक्त आपणाला एक नियम पाळायचा आहे की सकाळच्या आणि दुपारच्या जेवणामध्ये मध्ये काहीही खायचं नाही आणि त्याच्यामध्ये दोन्हीच्या मध्ये साडेपाच ते सहा तासाचं अंतर असलं पाहिजे.
तसंच दुपारच्या आणि संध्याकाळच्या याच्यामध्ये साडेपाच सहा तासाचं अंतर असलं पाहिजे. हे अत्यंत आवश्यक आहे पचनक्रियेसाठी आणि पोटाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी. बाकीचं काही खायचं नाही, मात्र पाणी थोडा वेळानं थोडा वेळानं पित राहायचं, एवढा नियम पाळला पाहिजे. आता हे झालं आहाराबाबत. तसंच आता चौथा जो नियम आहे तो आहे व्यायाम करण्याचा. हा व्यायाम तुम्ही तुमच्या प्रकृतीप्रमाणे कमीत कमी एकदा व्यायाम सुरू केला तर तो व्यायाम हा पाऊण तास एक तासाच्या पुढून चालला पाहिजे, हे काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये काही तुम्ही एरोबिक्स करा, त्याच्यामध्ये काय म्हणतो आपण की स्ट्रेचिंगचे एक्सरसाइज असतील, एरोबिक्स असतील, काय वयाप्रमाणे जसं जमेल, किंवा भरभर चालण्याचा व्यायाम हा सगळ्यात चांगला आहे. ज्याचं वय जमेल त्यांना रनिंग थोडी करावी, चालावं थोडंसं, हे पण अतिशय आवश्यक आहे. किंवा तुम्हाला योगासनं जमतात, योगासनं करा, पण योगासनं ही याची रिप्लेसमेंट करू शकत नाही. म्हणजे योगासनं केली म्हणून मला धाप लागण्यासारखा दुसरा एखादा व्यायाम केलाच पाहिजे, ज्याला एरोबिक एक्सरसाइजेस म्हणतात, ते केले पाहिजेत. आणि हे पाऊण तास ते एक तासाच्या पुढे नॉनस्टॉप मध्ये न थांबता हा व्यायाम चालला पाहिजे, तर त्याचा तुमच्या शरीराला चांगला फायदा होतो. तुमची बॉडी डिटॉक्स करण्याचं व्यायाम हा एक एकदम चांगल्या प्रकारचा मार्ग आहे. त्याच्यानंतर स्वच्छता हा पाचवा नियम. आता आपण काय म्हणतो, जेवणापूर्वी हात साबणानं स्वच्छ धुतले पाहिजे, सांगतो आपण पुन्हा पुन्हा प्रत्येक वेळी जेवण. हे तर एक महत्वाचं, कारण त्याच्यातून जी घाण जाईल ती डायरेक्ट पोटात जाईल, म्हणून हात धुवून घेतले पाहिजेत. दुसरं आपण म्हणतो की सुरक्षित अंतर, कोरोनाच्या काळापासून आपल्याला माहिती आहे की जे संसर्गजन्य आजार असतात एकाकडून दुसऱ्याला जाणारे, तर ते सुरक्षित अंतर पण सांभाळलं पाहिजे. तसंच लैंगिक संबंध हे सुरक्षित आणि आपल्या खात्रीच्या अशाच ठिकाणी ते केले पाहिजेत. त्याच्यातून जे आजार, त्याच्यातून जे रोगजंतू, त्याच्यातून जे एकमेकाला रोग जातात तर ते पण तिथं कंट्रोल केलं पाहिजे. तर अशा प्रकारे स्वच्छता पाळली पाहिजे. तसंच त्याच्या पुढचा जो नियम आहे तो आहे मानसिकता. म्हणजे काय म्हणतो आपण, शांतता, मानसिकता हे जे आहे त्याला ध्यान तुम्ही थोडंसं केलं दररोज एक दहा मिनिटाचं तरी कमीत कमी ध्यान, म्हणजे शांत डोळे झाकून बसून तुम्ही फक्त तुमच्या श्वासावर लक्ष ठेवणं, हळूहळू श्वास मध्ये घेणं, थोडा थांबवणं आणि पुन्हा हळूहळू श्वास सोडणं, हे कमीत कमी दहा मिनिट तुम्हाला आतमध्ये डोकावून पाहायला पण त्याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारचा फायदा होतो. आणि त्याच्यामुळं काय होईल, आत्मचिंतन आत्मपरीक्षण तर होईलच थोडंसं, पण तुमची मानसिकता संतुलित राहायला पण चांगल्या प्रकारे मदत होईल आणि हार्मोन्सचं संतुलन ठेवायला पण याच्यामुळे चांगला होतो. आणि तुम्ही तुमचं स्थिर माइंड व्हायला, फोकस, कॉन्सन्ट्रेशन विद्यार्थ्यांसाठी तर हे खूप चांगलं आहे.
तर हे मेडिटेशन केलं पाहिजे. त्याच्यानंतरचा पुढचा नियम आहे की आपल्याकडं जो थोडं लहान लेकरांनाच फक्त लक्ष देतात, व्हॅक्सिनेशन म्हणजे लसीकरण. तर हे लसीकरण ज्या ज्या वयानुसार त्याचा टाइम टेबल आहे, कुठे गुगलवर कुठेही मिळतो हा टाइम टेबल लसीकरणाचा, जगानं ॲक्सेप्ट केलेला जो टाइम टेबल आहे आणि तो वयाप्रमाणे हळूहळू तो बदलत राहतो आणि लागतात, हे इंजेक्शन घेतलं पाहिजे, ते घेतलं पाहिजे, असे हे जे व्हॅक्सिन्स असतात, ह्या लसी असतात, ह्या लसी जर नियमितपणाने घेतल्या ज्या ज्या वयानुसार योग्य वेळी योग्य त्या लसी, तर बाकीचे आजार तुमच्याकडे येणार नाही. कारण आपला टॉपिक आजचा काय आहे की आजारीच पडू नये. मग आजारीच पडू नये तर त्यासाठी ह्या लसीकरण पण अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, तुमच्या अंगात ज्या पेशी असतात त्या पेशींना त्या त्या रोगाचं त्या त्या आजाराच्या विरुद्ध लढण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. आपण जसं मिलिटरी ट्रेन करून ठेवतो आपली, कुणी शत्रूनं स्वारी केली तर आपण मिलिटरी तयार असावी, तसं आपल्या पेशी त्या मिलिटरीसारख्या तयार होतात. म्हणून काय केलं पाहिजे की लसीकरण पण वेळेवर केलं पाहिजे. तसंच तुमचं वजन नियंत्रणात राहील हे पाहिलं पाहिजे. आपल्या उंचीप्रमाणे आपण पुन्हा पुन्हा सांगतो, मी आणखी एकदा रिवाईज करतो की तुमची उंची जेवढी सेंटीमीटर असेल, समजा तुमची उंची साडेपाच फूट म्हणजे एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे, तर त्याच्यातून शंभर वजा करायचे. एकशे पासष्ट मधून शंभर खाली किती राहिले पासष्ट, तर पासष्ट किलो तुमचं वजन पाहिजे. असं प्रत्येकानं आपलं आपलं पाहिलं पाहिजे. आणि हे वजन नियंत्रित ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं, कारण वजन वाढलं की त्याच्या मागं रक्तदाब येणार, त्याच्या मागं शुगरची बिमारी येणार आणि हे सगळे येऊ लागले की हार्ट अटॅक वगैरे येणार. म्हणजे अशा सगळ्या बिमाऱ्या येऊ नयेत, सांधेदुखी वगैरे, दमा आहे, कॅन्सरसारखी बिमारी आहे, हे वजन वाढल्यानंतर ह्याची शक्यता जास्त वाढत असते. म्हणून हे वजन नियंत्रणात ठेवणं, त्याच्यानंतर नियमित तुमचं चेकअप करणं हा नववा नियम आहे. नियमित डॉक्टरकडे जा, वर्षाला जा, सहा महिन्याला जा, तुम्हाला जशी गरज पडते तुमच्या तब्येतीनुसार, पण जाऊन चेकअप करा. विशेषतः ब्लड प्रेशर चेकअप करा. रक्तदाब वाढला आणि तो अनियंत्रित राहिला, त्याला दुर्लक्ष झालं, तुम्ही काही दिवस जर औषधं त्याची घेतली नाही किंवा घेतली पुन्हा बंद केली, असं करू नका. कारण या रक्तदाबामुळं हार्ट अटॅक येणं हे तर कॉमन आहे, परंतु जे स्ट्रोक असतं, ज्याला आपण अर्धांगवायू म्हणतो, पॅरालिसिस म्हणतो, हा पण ह्याचं मूळ कारण इथं रक्तदाबाजवळच आहे. आणि हा जो रक्तदाब वाढतो हा रक्तदाब नियंत्रित ठेवला पाहिजे, यासाठी नियमित चेकअप आहे. आणि या चेकअपमध्ये जो शेवटचा एक नियम आहे दहावा, हा नियम म्हणजे काय की तुमच्या रक्ताच्या तपासण्या, लघवीची तपासणी जी करायची असते त्याच्यामध्ये रुटीन ज्या टेस्ट असतात, सगळ्यात महत्त्वाचं जे आपण सी बी सी म्हणतो, म्हणजे काय, तुमचं हिमोग्लोबिन, लाल पेशी, पांढऱ्या पेशी, म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट हा आला एक, साखर पाहिली पाहिजे दोन, तिसरं तुमचं किडनीचं कार्य कसं चाललंय एक टेस्ट करून पाहणे, सिरम क्रिएटिनिन, आणि त्यानंतर लिव्हरच्या फंक्शन्स. जर तुम्ही थोडेसे जाड असाल, वजन जर जास्त असेल तर नक्की हे करणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच जे लिपिड्स असतात, म्हणजे काय म्हणतो आपण की चरबी अंगातली, कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड हे जास्त, त्याची पण तपासणी करणं आवश्यक आहे. तर या तपासण्या एकदा केल्या, तुम्हाला नॉर्मल रिपोर्ट आले, मग तुम्ही वर्ष दोन वर्ष काय करू नका, या तपासण्या परत करू नका. जर एखाद्या टेस्टमध्ये कुठला दोष आला असेल तर तो करेक्ट करण्याचा प्रयत्न करा, तो दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा आणि ते काही दिवसांचं चेक करा, ते दुरुस्त झाला का, एवढी एक फक्त काळजी केली पाहिजे. म्हणजे हे जे दहा गोष्टी करायच्या आहेत, आता आपण पाहूया की पाच गोष्टी कोणत्या नाही केल्या पाहिजे, कारण या नाही करायच्या गोष्टी जर केल्या तर मग या दहाचा काहीच उपयोग होणार नाही. याच्यात पहिली जी आहे, तंबाखूचं कुठलाही पदार्थ, कुठलंही स्वरूप तुम्ही नाही घेतलं पाहिजे. अजिबात काडी सुद्धा तंबाखूची नाही घेतली पाहिजे, कारण तंबाखूमुळे डायरेक्ट जो दुष्परिणाम होतो तो दुष्परिणाम हृदयावर होतो, बीपी वाढतो, हार्ट अटॅक येणाऱ्या माणसांच्या मध्ये जास्त प्रमाणामध्ये हे तंबाखूचं प्रमाण असतं, सिगारेट असेल, बिडी असेल, गुटखा असेल, तर हे जास्त आढळून आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट नाही करायची म्हणजे अति मद्यपान. दारूचा जास्त परिणाम हा लिव्हर खराब करण्याकडे होतो आणि एकदा लिव्हर खराब झालं तर लिव्हर बदलणं आता एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाही. शक्य होतंय ते, पण त्याला लिव्हर देणारा माणूस मिळाला पाहिजे, लिव्हर ते तुम्हाला ॲडजस्ट झालं पाहिजे. जसं आता किडनी ट्रान्सप्लांटमध्ये किडनी ॲडजस्ट होणं सोपं झालेलं आहे, तसं लिव्हरचं आता आणखी एवढं सक्सेसफुल रेट नाही. म्हणून दारू किंवा हे अतिमद्यपान टाळलं पाहिजे. त्याच्यानंतर आहाराच्या बाबतीमध्ये आपण काय खावं सांगितलं, पण आता हा जो तिसरा करू नये हा जो भाग आहे त्याच्यामध्ये जंक फूड जे असतात, फास्ट फूड जे असतात, म्हणजे आपण काय म्हणतो साठवलेले, डब्बा बंद, पाकिट बंद जे असतात, तळलेले, फ्राय केलेले हे जे असतात हे आहारामध्ये नसलं पाहिजे, हे नाही घेतलं पाहिजे. याच्यामध्ये साखर जास्त असते, मीठ जास्त असतं, तेल जास्त असतं, जे नको असतात ते घटक जास्त असतात. म्हणून हे घेतल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये सगळे दुष्परिणाम त्याचे होते, म्हणून हे टाळलं पाहिजे. त्याच्यानंतर चौथी गोष्ट करू नये, हे आजच्या जे जमान्यामध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे जो स्क्रीन टाईम आहे, जो मोबाईलचा असेल, लॅपटॉपचा असेल, टी व्हीवरचा असेल, कॉम्प्युटर कुठलाही असेल, हा जेवढा जमेल तेवढा कमी ठेवला पाहिजे. हा अतिशय अमर्याद, अनियंत्रित असा वेळ याच्यावर नाही घालवला पाहिजे. आणि विथ पर्पज, काहीतरी ध्येय समोर ठेवून ते पहा.
ध्येय समोर ठेवून ते काम करा. तुम्ही जर कॉम्प्युटरच्या क्षेत्रातच काम करत असाल आणि तुमची ड्युटीच असेल एक चार तास, सहा तास, आठ तास, दहा तास, ते तुम्हाला, पण त्या व्यतिरिक्त पुन्हा तुम्ही जास्त वेळ याच्यामध्ये घालवू नका. नाहीतर सर्फिंग करत बसले, कितीही पाहू लागले, फेसबुक काय, इंस्टाग्राम काय, व्हॉट्सॲप काय, हे काय, ते काय, सतत त्याच्यामध्ये अशा प्रकारे राहू नका. आणि शेवटचा जो आहे, करू नये ही गोष्ट, ते म्हणजे ताण तणाव हाताळायला शिका. धावपळ जरी असली, कामं जरी कितीही असली, तुम्ही दहा तास काम करा, बारा तास, चौदा तास काम करा, पण हसत खेळत काम करा. हे हसत खेळत काम करण्याची जर तुम्ही सवय केलात तर ताण हाताळायला तुम्हाला सोपं जाईल. आणि ताण तणाव जर मनावरचे कमी राहिले, तुम्ही हाताळायला चांगल्या प्रकारे, कारण काय मनावर घ्यायचं शेवटी तुमच्या हातात, कोणी कसं वागावं हे तुमच्या हातात नाही, परंतु काय मनावर घ्यायचं हे तुमच्या मन. त्यामुळं काय करा, काय घ्यायचं मनावर काय नाही हे तुम्ही ठरवत चला. म्हणजे काय होईल, कशाला महत्त्व द्यायचं, कशाला नाही द्यायचं, कोणाला महत्त्व द्यायचं, कोणाला नाही द्यायचं, कोणाला किती महत्त्व द्यायचं हे पण तुम्हाला ठरवता येईल. आणि त्याच्याप्रमाणे हे ताणतणाव तुम्हाला हाताळता येतील. हे हाताळता येणं अतिशय आवश्यक आहे आणि हे प्रत्येकानं जमवलं पाहिजे, त्याला जमलं पाहिजे. म्हणजे काय होईल, ताणतणाव जास्त येणार नाही आणि तुमच्या शरीराचे हार्मोन्स वगैरे, मानसिकता चांगल्या प्रकारे राहायला मदत होईल. तर या ज्या गोष्टी आहेत की दहा गोष्टी कराव्यात आणि पाच गोष्टी करू नयेत, हे जर नियम पाळले तर मी तुम्हाला वॉरंटी गॅरंटीनं सांगतो की आजारी पडण्याची वेळ येणार नाही. जरी चुकून कुठल्या एखाद्या गोष्टीनं आजारी पडलात तर त्याच्यातून इतक्या लवकर पटकन बरे व्हाल आणि पुन्हा आजारी पडणार नाही, त्यासाठी काळजी तुम्ही स्वतः घ्याल. आणि या पाच गोष्टी करू नयेत हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. दहा गोष्टी करायच्या हे बी लक्षात ठेवलं पाहिजे. हे सगळे नियम आपण पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr drramjawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.